सेल्समन म्हणून काम करणाऱ्या इसमाने चोरले करोडो रुपयांचे दागिने. ठाणे येथील राजवंत ज्वेलर्स येथे सेल्समन म्हणून कामाला असणाऱ्या इसमाने येथील मालकाचा विश्वास संपादन करून थोडं थोडं करून एक करोड पाच लाख रुपयांचे सोने लंपास केले. त्याला नौपाडा पोलिसांनी मोठ्या शिताफीने पकडून त्याच्याकडून बासष्ट लाख दहा हजार रुपये किमतीचा माल हस्तगत केला, अशी माहिती पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांनी पत्रकारांना दिली. फिर्यादी सुरेश पारसमल जैन यांच्या राजवंत ज्वेलर्स येथे सेल्समन म्हणून कामाला असलेल्या राहुल जयंतीलाल मेहता याने नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत मालकाचा विश्वासघात करून त्याच्या ताब्यात विक्रीसाठी दिलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी अडतीस छोटे मोठे सोन्याचे हार, सोन्याचे चोवीस जोडी कर्णफुले, तीन सोन्याच्या चैन, पाच सोन्याचे बाजूबंद असे एकूण एक करोड पाच लाख किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन फरार झाला. तो कामावर यायचा बंद झाल्यानंतर त्याच्या ताब्यात दिलेल्या मालाचा हिशोब केल्यानंतर त्यात बरेच सोने कमी असल्याचे मालकाच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे पाचशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचं गांभीर्य बघून अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक गुन्हे कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी ए पी I Mangesh Bhange व त्यांच्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. आरोपी हा पोलिसांना गुंगारा देत मीरा रोड, मुंबई, इंदोर, गुजरात अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होता. पोलिसांनी आरोपीचे नातेवाईक, पत्नी व मित्र यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून शोध घेतला असता आरोपी हा त्याच्या मैत्रिणीला भेटण्याकरिता मीरा रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सापळा रचून पोलिसांनी त्याला अटक केली. त्याने गुन्हा कबूल केला. राजवंत ज्वेलर्स येथे कामाला असताना त्या दुकानातून सोन्याचे दागिने चोरून ओळखीच्या ज्वेलर्स यांना विकून आलेल्या पैशातून मौजमजा केल्याचे त्याने सांगितले. चोरीला गेलेल्या मालांपैकी बासष्ट लाख दहा हजार रुपयांचे नऊशे ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले. उर्वरित दागिन्यांबाबत आरोपीकडे तपास सुरू आहे.
ठाण्याचे राजवंत ज्वेलर यांच्या दुकानामधून त्यांचा विश्वासू नोकर होता, त्यांनी जवळजवळ सोळाशे ग्रॅम सोनंचा अपहार केला होता. तो त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत तक्रार दिली. तपासामध्ये आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. तो मूळचा राजस्थानचा आहे, पण गेले काही वर्षापासून नौपाड्यात राहत आहे आणि त्याच्याकडनं नऊशे ग्रॅमचं सोनं आम्ही रिकवर केलेलं आहे आत्तापर्यंत. त्याची पी सी तीस तारखेपर्यंत आहे आणि तपास अजून सुरू आहे. चोरी त्याच्याकडे स्टॉक पूर्ण असायचा. स्टॉक असतो म्हणजे तो स्टॉक त्यांच्या तिजोरीत ठेवावा लागतो दररोज संध्याकाळी गेल्यानंतर, आणि तो चेक करून दुसऱ्या दिवशी मालकाला ओके आहे का हा रिपोर्ट द्यावा लागतो. हा रिपोर्ट कमी जरी असला तरी ओके म्हणूनच देत होता आणि मालकाचा त्याच्यावर विश्वास होता, त्यामुळे त्यांनी तो स्वतःहून कधी चेक केला नव्हता स्टॉक. पण ज्या दिवशी आठ तारखेला तो कामावर आला नाही, दुसऱ्या सेल्समनला त्याचा चार्ज दिला होता, गिराईक होतं त्यामुळं, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस स्टॉक बघितला त्यावेळेस त्याला तो कमी आढळला आणि त्यांनी मग मालकाला सांगितलं की हा स्टॉक कमी आहे. त्यानंतर त्यांनी पूर्ण शॉपचा आढावा घेतल्यावर तेवढ्या प्रमाणावर सोनं गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. कारण अं, नोव्हेंबर नोव्हेंबर तेवीस ना नोव्हेंबर तेवीसपासून तो चोरी करत होता.